shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरातील बहुचर्चित उड्डाण पुलावर चांदणी चौकात गुरुवारी रात्री नऊच्या सुमारास नेवाशावरून दौंडकडे जात असताना उसाचा ट्रक पलटी होऊन अपघात झाला. ट्रकमध्ये असलेला ऊस उड्डाण पुलाच्या वरती व खाली रस्त्यावर पडला. वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला असे सांगण्यात आले. या अपघातात ट्रक चालक व क्लीनर जखमी झाले आहेत, तर माल ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघात होताच घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली. त्यांनी ट्रक चालक व क्लीनर यांना ट्रकमधून काढून उपचाराकरिता रुग्णालयात नेले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रस्त्यावर पडलेला ऊस बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. उड्डाणपुलावर वारंवार अपघात होत असल्याने सुरक्षिततेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होत असून दोन वर्षात पाच अपघातांमध्ये पाच जणांनी जीव गमावला आहे. महापालिकेत नव्या होणाऱ्या कर्मचारी भरती प्रक्रियेत एकशे पंच्याहत्तर पैकी केवळ पंचेचाळीस तांत्रिक पदे भरण्यात येणार आहे. सातवा वेतन आयोग लागू केल्यामुळे आस्थापना खर्चात झालेली वाढ व त्यामुळे होणारी आर्थिक अडचण लक्षात घेऊन सध्या तातडीची गरज असलेली पदेच भरण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले. दरम्यान यात अभियंता, लिपिक, टंकलेखक, विद्युत पर्यवेक्षक अशी तांत्रिक पदे भरण्यात येणार आहे. शहरातील एम I D C मधील रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज लाईन, कचरा, टपऱ्यांचे अतिक्रमण आदी समस्या सोडवण्याबाबत एम I D सीचे मुख्य अभियंता नितीन वानखेडे यांच्यासोबत नगरमधील उद्योजकांची बैठक पार पडली. यावेळी वानखेडे यांनी सदर समस्या तातडीने सोडविण्याचे आश्वासन दिले. यावेळी S E Rahul Tidke, Kothwad, R P Thote, M I D सीचे उपअभियंता बडगे आदीसह उद्योजक उपस्थित होते. या बैठकीत एम I D सीतील महत्त्वपूर्ण समस्यांच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. उद्योजकांच्या वतीने विविध प्रश्नांचे निवेदन एम I D सीचे मुख्य अभियंता वानखेडे यांना देण्यात आले.
अभ्यास केला नाही म्हणून क्लास चालक शिक्षकाने एका अल्पवयीन मुलास मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. हा प्रकार बुधवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास सावेडी उपनगरातील श्रीराम चौकातील झा क्लासमध्ये घडला. याबाबत कमलाकांत झा यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुरुवारी तक्रार दाखल करण्यात आली. मुकुंदनगर येथे राहत असलेल्या अल्पवयीन मुलाच्या वडिलांनी याबाबत तक्रार दिली आहे. जिल्हास्तरीय ध्वजदिन निधी दोन हजार चोवीसचे संकलन कार्यक्रमाचा प्रारंभ जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ व पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आला. देशासाठी सीमेवर लढणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाने ध्वजदिन निधीसाठी मोलाचे योगदान द्यावे असे आवाहन यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले. यावेळी महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले, श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप भोसले, प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी हिरामन झिरवाळ, कर्नल साहेबराव शेळके आदी उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.